नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्टडी टाईम या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता सातवी नागरिक शास्त्र धडा पहिला आपल्या संविधानाची ओळख याची स्वाध्याय व उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, पुढील संकल्पना स्पष्ट करा. त्यामधील पहिला उपप्रश्न आहे संविधानातील तरतुदी. याचं उत्तर पाहूया. देशाच्या कारभारासंबंधीच्या अनेक बाबींचा समावेश संविधानात केलेला असतो. या अनेकविध बाबींनाच संविधानातील तरतुदी असे म्हणतात. या तरतुदीनुसारच देशाचा राज्यकारभार चालतो. ही आहे आपली पहिली संकल्पना. आता दुसरी संकल्पना आहे संविधान दिन. याचं उत्तर पाहूया. मसुदा समितीने तयार केलेले संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेने स्वीकारले. या दिवसालाच संविधान दिन असे म्हणतात. हा होता प्रश्न पहिला. आता पाहूया प्रश्न दुसरा. आता पाहूया प्रश्न दुसरा, चर्चा करा. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया प्रश्न दुसरा, चर्चा करा. त्यामधील पहिला आहे संविधान समितीची स्थापना केली गेली. याचं उत्तर पाहूया. इसवी सन एकोणीसशे शेहेचाळीस पूर्वीपर्यंत भारताचा राज्यकारभार ब्रिटिशांनी तयार केलेल्या कायद्यानुसार चालत असे. एकोणीसशे शेहेचाळीस साली भारताला स्वातंत्र्य देण्याचे ब्रिटिशांनी जाहीर केले. तिसरा आहे स्वतंत्र भारताचा राज्यकारभार ब्रिटिशांच्या नव्हे तर भारतीयांनी तयार केलेल्या कायद्यानुसार चालेल अशी भूमिका भारतीय नेत्यांनी घेतली, म्हणून संविधान समितीची स्थापना केली गेली. हे आहे या प्रश्नाचे उत्तर. आता पाहूया प्रश्न दुसरा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार असे म्हटले जाते. आता याचं उत्तर पाहूया. मसुदा समितीच्या अध्यक्षपदी निवड झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विविध देशांच्या संविधानाचा अभ्यास व चिंतन करून संविधानाचा मसुदा तयार केला. हा मसुदा संविधान सभेत मांडून त्यावर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे दिली. संविधान सभेने सुचवलेल्या सूचनांप्रमाणे मसुद्यात बदल केले. संविधानातील प्रत्येक तरतूद निर्दोष तयार करून अंतिम मसुदा संविधान सभेला सादर केला. ही सर्व कामे डॉक्टर आंबेडकरांनी केल्यामुळे त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार असे म्हटले जाते. हे आहे आपल्या दुस- दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर. आता तिसरा प्रश्न पाहूया. एक लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायलाही विसरू नका. प्रश्न तिसरा पाहूया. देशाच्या राज्यकारभारात समाविष्ट असणाऱ्या बाबी लिहा. याचं उत्तर आहे देशात शांतता प्रस्थापित करणे आणि लोककल्याण करणे हे शासनाचे उद्दिष्ट असते. म्हणूनच राज्यकारभार करत असताना शासनाला पुढील बाबींसंबंधी कायदे करावे लागतात. पहिलं आहे देशाचे संरक्षण व परकीय आक्रमणापासून देशाचे संरक्षण. दुसरं आहे रोजगार निर्मिती व दारिद्र्य निर्मूलन.
तिसरं आहे शिक्षण, आरोग्यसेवा आणि दारिद्र्य निर्मूलन. चौथं समाजातील दुर्बल घटक, महिला, बालके व आदिवासी यांच्या प्रगतीसाठी उपाययोजना. आणि पाचवं आहे स्वच्छतेपासून संशोधनापर्यंतचे अनेक विषय. हे आहेत समाविष्ट असणाऱ्या बाबी. आता पाहूया आपण प्रश्न पुढचा. प्रश्न तिसरा आहे, योग्य पर्याय निवडा. त्यामधील पहिला उपप्रश्न आहे, कोणत्या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही? यामध्ये आपल्याला चार पर्याय दिलेले आहे. त्यामधील बरोबर पर्याय क्रमांक आहे क इंग्लंड. या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही, हे आहे याचं उत्तर. दुसरं आहे संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? आपल्या संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते, म्हणून आपल्याला ब हे उत्तर बरोबर आहे, त्याला आपण लिहायचं आहे. दुसरं विधान आहे, खालीलपैकी कोण संविधान सभेचे सदस्य नव्हते? येथे आपल्याला चार पर्याय दिलेले आहे आणि याचं योग्य उत्तर आहे महात्मा गांधी. हा अ हा पर्याय आपला बरोबर आहे. चौथं विधान आहे, मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? आणि याचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. क हा पर्याय बरोबर आहे आणि आपला येथेच हा प्रश्न संपलेला आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न. विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण प्रश्न चौथा पाहणार आहोत. तुमचे मत लिहा. त्यामधील पहिला आहे, शासनाला कोणकोणत्या विषयांवर कायदे करावे लागतात? याचं उत्तर लिहूया. देशाचे संरक्षण व परकीय आक्रमणापासून देशाचे संरक्षण. दुसरा आहे रोजगार निर्मिती व दारिद्र्य निर्मूलन. तिसरं शिक्षण, आरोग्य सेवा. चौथा आहे समाजातील दुर्बल दुर्बल घटक, महिला, बालके व आदिवासी यांच्या प्रगतीसाठी उपाययोजना. आणि पाचवा आहे स्वच्छतेपासून संशोधनापर्यंतचे अनेक विषय. या बाबतीत सरकारला, शासनाला कायदे करावे लागतात. आता दुसरा प्रश्न पाहूया. यामधील सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून का साजरा करतो? याचं उत्तर पाहूया. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी मसुदा समितीने तयार केलेले संविधान भारतीय संविधान सभेला सादर केले. संविधान सभेने या संविधानाला संमती देऊन सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधानातील तरतुदीनुसार देशाचा कारभार चालवणे सुरू झाले. या दिवसापासून भारताचे प्रजासत्ताक अस्तित्वात आले, म्हणून सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. आता पाहूया तिसरं, संविधानातील तरतुदीनुसार राज्यकारभार करण्याचे फायदे लिहा. याचं उत्तर पाहूया. संविधानात नमूद केलेल्या तरतुदीनुसार कोणत्याही शासनाला राज्यकारभार करावा लागतो, त्याचे पुढील फायदे होतात. पहिलं आहे कायद्याचे राज्य प्रस्थापित होऊन सत्तेच्या गैरवापराला आळा बसतो. दुसरं, शासनाला लोकांचे हक्क हिरावून घेता येत नाही, त्यामुळे जनतेच्या हक्कांचे व स्वातंत्र्याचे रक्षण होते. तिसरं, सामान्य माणसांचा शासनावरील विश्वास वाढून त्यांचा राज्यकारभारात सहभाग वाढतो, त्यामुळे लोकशाही मजबूत होते. आणि चौथं, जागतिक शांतता व सुरक्षितता, मानवी हक्क यांचे संवर्धन होण्यास पोषक वातावरण तयार होते आणि नागरिकांना नागरिकांना आपल्या हक्क व कर्तव्याची जाणीव होते. हे आहे आपलं तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर. आपला स्वाध्याय येथेच संपलेला आहे. खाली आपल्याला उपक्रम दिलेला आहे, त्याचे तुम्ही वाचन करा. चला तर मग येथेच थांबू, परत भेटू नवीन स्वाध्यायात. तोपर्यंत आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.